नमस्कार मैत्रिणींनो, आणि Aarohi Creationमध्ये छान असं आपण चोकर बनवणार बनवणार आहोत. झटपट असं चोकर बनवणार आहोत, पटकन तयार होतं, जास्त वेळ याला लागत नाही आणि जास्त साहित्य देखील लागत नाही. तर हे बघा, हे रॅपिंगची तार आहे जी आपण घेत होती झिरो पॉईंट तीन गेजची, त्याची गरज नाही आहे, परंतु लागलीच तर म्हणून घेतली आपण. ती मला सवय झाली, नेहमी आपण घेतो ना, आपलं कोणतीही ज्वेलरी बनवायची म्हटलं तर आपल्याला ती तार लागतेच, परंतु आता येथे त्याचा वापर नाही आहे तर ही तार लागणार नाही आहे. तर ही आहे ती ही वीस गेजची तार आहे आणि ही मी घेतलेली आहे. जो आपण जॉईंट करण्यासाठी वापरतो, लॉक वापरतो, तर त्या लॉकच्या ऐवजी मी ही तार वापरते. हे बघा, या तारेचं राऊंड करते आणि नंतर ना ही तार कट करून घेते. हे बघा, या पद्धतीने हे जे लॉक आहे तर हे मी वापरते. तर त्याच्यासाठी ही तार घेतलेली आहे. तुम्ही जर ते लॉकमध्ये घेत असाल तर तुम्हाला याची गरज नाही या तारेची. तर हे ते मी हे लॉक वापरते, त्याच्यामुळे मी ती तार घेतली. किंवा तो आप तुम्ही असे हे लॉक घेऊ शकता. हे बघा, ह्याचे लॉक भेटतात रेडीमेड, हे असे आणून देखील यूज करू शकता. हे त्याच्यानंतर ही मोती चेन आहे, हे बघा मोती चेन आहे आणि ही मोती चेन आहे ती मी तेहतीस सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे आणि याला मी डबल करणार आहे या पद्धतीने. आणि असेच दोन लाईन घेतलेले आहेत तेहतीस सेंटीमीटर एवढे मोती चेनचे. आणि ही मोती चेनमध्ये भरपूर व्हरायटी असतात, म्हणजेच मोती जे आहेत तर ते साईज त्याची बदल असते. आणि हे जे आहे तर हे एक एम एमचे मोती आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे चोकर आहेत ते लॉक करण्यासाठी हे बघा येथे हुक मी घेतलेला आहे, हे ब्रासलेटचं हुक आहे आणि जे चोकरचं असतं तर ते वेगळं असतं. तर हे देखील तुम्ही यूज करू शकता किंवा तेही यूज करू शकता. माझ्याकडे ते आता अवेलेबल नाही म्हणून मी ते वापरते. आणि त्याच्यानंतर ना ही चेन घेतलेली आहे जे की आपल्याला लॉक करता येईल याच्यामध्ये. आणि ही चेन थोडीशी लागणार आहे, जास्त लागणार नाही, ॲडजस्ट करता येईल आपल्याला नेकलेस, त्याच्यामुळे ही चेन वापरायची आहे. तर हे बघा मी केवढी घेतली चेन, हे बघा जास्त घेतलेली नाही, एवढी चेन घेतलेली आहे आपल्याला ॲडजस्टनुसार. आणि त्याच्यानंतर ना हा जो आहे तर हा मी एक एडी स्टोनचा फ्लावर घेतलेला आहे आणि हे आपण मध्ये ठेवणार आहे आणि दोन्हीकडे दोन चेन अटॅच करणार आहे. तर बघूया कसं अटॅच करायचं ते देखील बघूया. आणि हे बघा, सगळ्यात आधी मी हे जे आपण राऊंड बनवून घेतला होता तर त्याच्यामध्ये हे लॉरियल्स टाकते, थोडेसे लॉरियल्स लॉरियल्स घेतलेले आहेत. थोडंसं माझ्या आवाजाला इग्नोर करा, सर्दीमुळे आवाज तसा येत आहे माझा.
कृती बघा कशी बनवते मी, त्याच्यावरून समजेल. हे बघा, येथे हे चार ते पाच लॉरियल्स, हे बघा चारच टाकून घेतलेत. लॉरियल्समध्ये देखील कलर भरपूर येतात. आणि हे येथे मी एक जे फ्लावरचं आपलं एक जो फ्लावर आहे म्हणजे त्याची पाकळी आहे तर त्याला हे अटॅच करून घेणार आहे. थोडंसं याला फाकवते, याच्याने काय होतं ही मजबूत येते, त्याच्यामुळे मी तार वापरते. आणि जे लॉक असतात तर ते बसतात व्यवस्थित फिटिंगला, परंतु ते एवढे मजबूत येत नाहीत, नंतर ना थोडंसं निघायला बघतात, त्याच्यामुळे मी शक्यतो तार वापरते. हे बघा, याच्यामध्ये आपल्याला पॅक करून घ्यायचंय, म्हणजे हे लॉरियल्स खाली छान दिसतील, तेवढंच छोटंसं लोंबतं राहील खाली काहीतरी. येथे पॅक करून झाल्यानंतर बघा ही जी हे जे जॉईंट आहे तर ते मी आतल्या साईडला ढकलते, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग एकदम छान येतं. हे बघा, त्याचं जे येथे बघू शकताय तुम्ही जे टोक आहे तर ते आतमध्ये गेलेले आहेत. हे बघा, आणि हे जे आपलं असं आहे तर हे पेंडंट तयार झालं. खूप सुंदर हे पेंडंट दिसत आहे. आणि आता आपल्याला दोन्ही साईडला कड्या बसवून घ्यायचेत. येथे आपण दोन्ही साईडला कड्या बसून देखील पॅक करू शकतो. आणि दुसरी पद्धत म्हणजे हे बघा, येथे तार घेतलेली आहे आणि ही तार देखील याच्या आतमध्ये घालून आपण याला पॅक करू शकतो. तर दोन्हीपैकी कोणतीही पद्धत चालेल. तर हे बघा, एक साईडला तार घालूया आणि दुसऱ्या साईडवरून काढूया आणि नंतर याला राऊंड बनवून घेऊ एक साईडला आणि एक साईडनी नंतर कट करूया. येथे कट करून घेऊया आपण हे. ही देखील खूप सोपी पद्धत आहे बनवायची. हे बघा, आणि आता येथे मी हे जे आपलं हे आहे तर हे येथे जॉईंट करून घेते, नंतर तो राऊंड पूर्ण करून घेते. येथे ही चेन आहे आपली. तारेचं माप आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, आपल्याला समजेल. आणि जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी थोडीशी तार जास्तच घ्यावी, का तर त्यांच्याकडून राऊंड जेव्हा आपण बनवतो तर तेव्हा तार एक्स्ट्रा लागते त्यांना, त्याच्यामुळे. आणि जसं आपण पलीकडं पॅक केलं तर तसंच इकडे अलीकडे देखील हे आपण चेन पॅक करून घेणार आहोत.
येथे देखील राऊंड बनवून घेते. हे बघा, हे चोकर कसं दिसणार आहे, खूपच सुंदर हे चोकर दिसत आहे आत्ताच. आणि आता एकदम शेवटी आपल्याला याला लॉक करून घ्यायचं आहे. तर येथे मी तार कट करत नाहीये, ही जी आपली चैन आहे तर ती कट करत नाहीये. दोन पदरी घेतलेली आहे ती तशीच घेतली, त्याला कट केलेलं नाहीये. तुम्ही कट देखील करू शकता आणि दोन वेगवेगळे येथे वापरू शकता, परंतु मी त्याला कट केलेलं नाहीये, तशीच वापरलेली आहे. तर इथे एक साईडला तार अटॅच केली आणि दुसऱ्या साईडला आपल्याला हुक अटॅच करायचा आहे. आणि ह्या तारेचा बरोबर मध्य घेते. आणि हे तुम्हाला चोकर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देखील करू शकता शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस या नंबरवरती. आणि याची प्राइस आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपये, सॉरी एकशे एकोणतीस रुपये याची किंमत आहे. हे बघा, तुमच्या भावाला तुम्ही पाठवू शकता आता रक्षाबंधनसाठी. खूप सुंदर असं हे गिफ्ट आहे, गिफ्ट पण म्हणू शकतो आणि तुम्ही घरी देखील बनवू शकता. हे बघा, खूप सुंदर दिसत आहे आणि लगेच बनलेलं आहे. फक्त सात मिनिटांमध्ये आपलं हे रेडी झालेलं आहे बनवून. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर याच्या पाठीमागचे लॉक वेगळे येणार, जे की आपल्या गळ्यातलेलं असतात तेच हुक येणार. येथे मी ब्रासलेटचं हुक अडकवून दाखवलेलं आहे तुम्हाला, का तर आपल्या जे घरगुती तयार आहे, आपल्याकडे जे साहित्य आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला ज्वेलरी कशा बनवता येतील तर हे तुम्हाला शिकवलेलं आहे याच्यातून. हे बघा, खूप सुंदर असं हे आपलं चोकर तयार आहे. तर आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवनवीन जेव्हा ज्वेलरीचे व्हिडिओज येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल. धन्यवाद.